महिला दिनानिमित्त panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथं ग्राम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ग्रामीण भागातील जनतेच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या सरपंच प्राजक्ता दिलीप पाटील यांच्या प्रयत्नातून ग्राम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात रांगोळी स्पर्धा, उखाणे स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा तसंच कीर्तन, प्रवचन, स्नेह संमेलन असे कार्यक्रम झाले. गावातील महिलांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. दरम्यान गटशिक्षणाधिकारी संदीप यादव यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत स्नेहसंमेलन पार पडलं. गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गट तट बाजूला ठेवून गावच्या विकासासाठी सर्वांनी संघटितपणे प्रयत्न करूया असं आवाहन सरपंच प्राजक्ता पाटील यांनी केलं. यावेळी उपसरपंच ऋषिकेश पाटील, युवराज पाटील, दीपक खोपकर, संगीता पाटील, विश्वास कांबळे, स्नेहदीप पाटील, निवास पाटील, आनंदराव पाटील, यशवंत पाटील, डॉक्टर युवराज पाटील, कुलदीप पाटील, विशाल पाटील, उमेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.